नमस्कार, जय हिंद माता भगिनींनो. मुख्य सेविका अंगणवाडी दोन हजार पंचवीसची ही जी भरती आहे अगदी काही महिन्यात होणार आहे. जुलै आणि ऑगस्टमध्ये तुम्हाला या भरतीची नोटिफिकेशन अपडेट तुम्हाला दिसणार आहे. आता ह्यासाठी तुम्हाला पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय आहे, पगार काय आहे आणि परीक्षा कधी होणार आहे याचं डिटेल आपण ॲनालिसिस आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की पूर्णपणे पहा. आता तुमच्या मनातले काही प्रश्न असतील, जे नवीन विद्यार्थिनी असतील, ज्या नवीन विद्यार्थिनी असतील त्यांच्या काही मनातले प्रश्न आहेत की मुख्य सेविका म्हणजे काय आणि नेमकं काय कामकाज असतं हे बघूया आपण. पात्रता काय असते, then या पद या पदासाठी कोण कोण अर्ज करू शकतात, भरतीची परीक्षा कशी असते, कोणकोणते विषय विचारले जातात, पगार किती मिळतो, कामाची जबाबदारी काय असते आणि दोन हजार पंचवीसमध्ये भरती कधी होणार आणि अर्ज कधी भरायचे, डिटेल आपण या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, मुख्य सेविका म्हणजे काय, अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजे काय. अंगणवाडी मुख्य सेविका ही महिला व बाल विकास विभागाअंतर्गत एक महत्त्वाची प्रशासकीय भूमिका आहे. W C D women and child development, महिला व बाल कल्याण विकास या विभागामार्फत भरल्या जाणं हे मुख्य प्रशासकीय पद आहे. ते आपल्या आधिपत्याखाली अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं मार्गदर्शन करते, अंगणवाडी सेविका यांचं मदतनीसचं काम करते. मुख्य उद्दिष्ट काय याचं? बालकांचा सर्वांगीण विकास व्हावा, महिलांसाठी पोषण व आरोग्य योजनेची अंमलबजावणी करणं हे या पदाचं काय असतं, मुख्य काम असतं. म्हणजे लहान मुलं जे आहेत, साधारणतः तीन ते पाच सहा वर्षातली जी मुलं आहेत तर त्यांचं पालनपोषण योग्य व्हायला पाहिजे, त्यांच्या मातांचं देखील पालनपोषण योग्य व्हायला पाहिजे, मुख्य ही जिम्मेदारी जबाबदारी आहे. आता यासाठी पात्रता काय पाहिजे, शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे. तुमचं जर कुठलीही डिग्री जर असेल तुमची B A, B com, B S C कुठलीही डिग्री असेल तर तुम्ही या परीक्षेसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये तुम्हाला विषय कोणकोणते असणार आहे, समाजशास्त्र, पोषणशास्त्र, गृहशास्त्र व बाल विकास हे हे जे विषय आहेत या विका या विषयांना तुम्हाला प्राधान्य द्यावं लागणार आहे. अनुभव, अंगणवाडी का सेविका म्हणून तुमचा तीन वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. सांगायचा उद्देश की जरुरी नाही की तुम्हाला अनुभव असायलाच पाहिजे, पण जर अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिल्या जाईल. वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी सवलत लागू आहे. नाव आता पुढच्या स्लाइडवरती पाहूया की भरती प्रक्रिया कशी असते. ही भरती प्रक्रिया जी आहे ना, तर ही लेखी परीक्षा होते. अगोदर शंभर मार्कांची तुमची लेखी परीक्षा होते आणि मुलाखत मुलाखत जर लागू असेल तरच होते, नाहीतर तुमचं डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, मूल्यांकन होतं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. आणि परीक्षेचा विषय जसं मी सांगितलं तुम्हाला की सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, इंग्रजी भाषा, बाल विकास पोषण योजना हा मुख्य अभ्यासक्रम आहे. सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, इंग्रजी भाषा. आता हा पाठीमागचा जो आपण जो पाहिला होता, ठीक आहे, समाजशास्त्र वगैरे यापैकी तुमचं कुठलंही जरी तुमचं बी ए बी कॉम झालेलं असेल तुमचं तरी त्यासाठी काय आहे तुम्हाला चान्स आहे. पण या परीक्षेचा जो अभ्यासक्रम असणार आहे तर तो अभ्यासक्रम काय असणार आहे? सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, इंग्रजी भाषा आणि बालविकास हे काय असणार आहे या परीक्षेचा अभ्यासक्रम असणार आहे. आता पगार आणि जबाबदाऱ्या काय आहे? पगार यामध्ये पंचवीस हजार ते पस्तीस हजार दरमहा पगार असतो. अनुभव आणि हा जिल्ह्यानुसार काय असतो की फरक असतो. जर तुम्ही फ्रेशर असाल म्हणजे अनुभव नसेल तर थोडेसे पगार कमी असेल, जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला त्यापेक्षा जास्त पगार देणार आहे. मुख्य जबाबदाऱ्या काय आहे? अंगणवाडी केंद्राचं निरीक्षण, नियमित अहवाल तयार करणे. अंगणवाडीमध्ये आपल्या जो काही कारभार चालतो, जो काही कार्य चालतं त्याचा नियमित काय करावं लागतं, अहवाल ठेवावा लागतो आणि तो वरिष्ठांना पाठवावा लागतो. पोषण आहाराच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवणे. मिड डे मील जी योजना भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारकडून लागू झालेली आहे, शाळेमध्ये मुलांना जेवणाची व्यवस्था केली जाते, तर त्याची गुणवत्ता चांगली आहे की नाही हे लक्ष ठेवणे. बालकांचे वजन, लसीकरण, आरोग्य तपासणी यांचं नियोजन करणे. मुलांचं वयाच्या मापामध्ये त्यांचं वजन आहे की नाही, त्यांचे लसीकरण झालेले आहे की नाही, तसेच त्यांची आरोग्य तपासणी होते की नाही यांचं योग्य नियोजन करणे काम आहे. सेविका व मदतनीसांना काय करणे, मार्गदर्शन करणे. Then आता भरती सूचना आणि अंदाज काय आहे? दोन हजार पंचवीसमध्ये महिला बाल विकास मार्फत ही भरती होण्याची शक्यता आहे. ऑगस्टच्या आसपास तुम्हाला जून जुलैमध्ये तुम्हाला काय की याची तुम्हाला जाहिरात दिसू शकते. अर्ज सुरू होण्याची शक्यता जसं मी सांगितलं तुम्हाला तीन ते सहा महिन्यात आहे. भरती प्रक्रिया ही जिल्हा जिल्हा निहाय होण्याची शक्यता आहे आणि अधिकृत वेबसाईटसाठी यावरती तुम्हाला काय राहणार आहे, अपडेट राहावं लागणार आहे. तसंच आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर देखील रेग्युलर अपडेट प्रोव्हाइड करत असतो, तर तुम्ही कन्सिडर करू शकता सबस्क्राईब करण्यासाठी. आता यासाठी निष्कर्ष काय आहे, ही भरती जी आहे ना ही ग्रामीण आणि शहरी भागातील महिला उमेदवारांसाठीच आहे. ज्या महिलांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे, लग्न वगैरे झाले, मुलं बाळं सांभाळतात, पण स्वतःमध्ये काहीतरी त्यांना जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण काहीतरी करू शकतो किंवा आपल्या अनुभवाचा किंवा आपल्या नॉलेजने आपण लोकांचं आयुष्य किंवा मुलांचं आयुष्य आणि त्यांच्या मातांचं आयुष्य थोडंफार चेंज करू शकतो, एक ड्रास्टिक चेंज आणू शकतो, हे जर तुमच्यामध्ये जर चुणूक असेल ना तर नक्की तुमच्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. अभ्यास करताना तुम्हाला I C D S, पोषण अभियान, महिला बाल विकास योजना ज्या आहेत यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे, या वेळेवर अर्ज करायचा आणि तयारी नियमित ठेवा. आणि मुख्य अंगणवाडी सेविका ज्या आहेत हे खूप मानाचं पद आहे. जर तुम्ही आतापासून जर त्याची तयारी ठेवली, तयारी करण्याची मानसिकता ठेवली, तयारी केली तर नक्कीच दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही हे पद नक्की मिळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही तुमचे दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर मला कमेंटमध्ये नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. नमस्कार.